मुंबईची महापालिका निवडणूक जशी जवळ येते तसं वातावरण अधिकच गूढ, अधिकच शांत आणि तितकंच धोकादायक होत चाललं आहे. रस्त्यांवर पोस्टर होती, सोशल मीडियावर पोस्ट होत्या, पण मनात धडकी भरवणारी ती निवडणुकीची ऊर्जा कुठेच जाणवत नव्हती. जणू काही मुंबईला विचारलं असतं, निवडणूक आहे हे माहीत आहे का? आणि मुंबईनं उत्तर दिलं असतं, हो, पण काही फरक पडणार आहे का? हीच भावना गेल्या काही दिवसापासून दिसत होती. अशा वेळी अचानक ठाकरे बंधूंची एक सभा होते आणि अवघ्या काही तासातच सगळं चित्र बदलल्यासारखं वाटू लागतं. प्रश्न असा आहे की ही फक्त गर्दी होती की खऱ्या अर्थानं मुंबईच्या राजकारणाला वळण देणारी घटना? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. काल परवापर्यंत मुंबईची निवडणूक म्हणजे फक्त पक्षाचे कार्यकर्ते, बूथ मॅनेजमेंट, आकडेमोड आणि स्ट्रॅटर्जी एवढ्यापुरतीच मर्यादित असल्याचं चित्र होतं. सर्वसामान्य मतदार या निवडणुकीत फारसा रस घेत नाहीयेत अशी भावना राजकीय वर्तुळात होती. कमी मतदान होण्याची शक्यता आणि तेही कार्यकर्ता टू कार्यकर्ता मतदान होण्याचा धोका स्पष्टपणे जाणवत होता. अशा परिस्थितीत सर्वाधिक फायदा होतो तो संघटित यंत्रणेला आणि मुंबईत ती यंत्रणा सर्वाधिक मजबूत कुणाची असेल, ती भाजपाची आहे हे सांगायला कुणाची गरज नाही. बूथ लेव्हल मॅनेजमेंट, मतदारांना बाहेर काढणारी यंत्रणा, शेवटच्या तासात मतदान करून येणारा नेटवर्क, हे सगळं भाजपाकडे आहे. त्यामुळे वातावरण जसं होतं तसं राहिलं असतं तर तोटा होणार होता तो ठाकरेंचा. कारण ठाकरे गटासाठी ही निवडणूक केवळ महापालिकेची नाही तर अस्तित्वाची आहे. ठाकरे संपलेत, शिवसेना संपली, आता ठाकरे नावाला उरलेत अशा नरेटिव्हला जर याच निवडणुकीत उत्तर मिळालं नाही तर पुढच्या राजकारणात ठाकरे नावाची ताकदच प्रश्नचिन्हाखाली जाण्याची शक्यता होती. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले हे जरी मोठं राजकीय घडामोड वाटत असलं तरी ग्राउंडवर त्याचा परिणाम दिसत नव्हता. हीच खरी चिंता होती आणि म्हणूनच ही कालची सभा महत्त्वाची ठरते. या सभेचं पहिलं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे गर्दी. राजकारणात गर्दी म्हणजे फक्त संख्या नसते, ती एक भावना असते. उद्धव ठाकरेंच्या सभांना वेगळी गर्दी असते, राज ठाकरेंच्या सभांना वेगळी. पण या दोन्ही गर्दी एकत्र येणं आणि त्या गर्दीचा उत्साह, घोषणांची तीव्रता, लोकांचा प्रतिसाद हे सगळं पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर दिसतं. ही गर्दी कुतूहलाची नव्हती, ही गर्दी उत्साहाची होती. लोक फक्त पाहायला आले नव्हते, लोक ऐकायला, प्रतिक्रिया द्यायला आणि स्वतःला त्या राजकारणाचा भाग मानायला आले होते. हीच गोष्ट सत्ताधाऱ्यांसाठी धोक्याची असते.
दुसरं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे नरेटिव्ह शिफ्ट. कालपर्यंत ठाकरे संपलेत असं सांगितलं जात होतं, पण या एका सभेनं तो नरेटिव्ह पूर्णपणे बदलला. आता चर्चा सुरू झाली आहे, ठाकरे परत येऊ शकतात का? मुंबईचं गणित बदलू शकतात का? यावर ही चर्चा सुरू झाली. हे सत्ताधाऱ्यांसाठी पहिलं अपयश आहे, कारण निवडणुकीत सगळ्यात धोकादायक गोष्ट असते ती म्हणजे विरोधकांभोवती पुन्हा आशा निर्माण होणं. आशा निर्माण झाली की मतदार बाहेर पडतो आणि मतदार बाहेर पडला की सगळी गणितं बदलतात. या सभेनंतर लगेचच सोशल मीडियावर एक वेगळाच खेळ सुरू झाला. सभेपासून दूरवरून घेतलेले व्हिडिओ, सभा फ्लॉप झाली असं सांगणारे पोस्ट, फॅनपेजवरून पसरवलेली नरेटिव्ह, हे सगळं अचानक सुरू झालं. पण यातच भाजपाची अडचण उघड झाली. जर सभा खरंच फ्लॉप झाली असती तर ती सातत्याने सिद्ध करण्याची गरज भासली नसती. उलट या प्रयत्नांमुळे सभा प्रभावी ठरल्याचं अप्रत्यक्षपणे मान्य केल्यासारखं झालं. आणि त्यातच ते फॅनपेज ट्रोल झालं. म्हणजेच भाजप समर्थकांच्याच एका वर्गाला हे नरेटिव्ह पटत नव्हतं हे स्पष्ट झालं. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे इलेक्शन मूड. मुंबईत निवडणूक आहे ही भावना लोकांमध्ये निर्माण झाली. ही भावना कालपर्यंत नव्हती. निवडणूक म्हणजे काय तर चर्चा, वाद, बाजू प्रतिबाजू, चहाच्या टपरीवरची भांडणं, लोकलमध्ये होणाऱ्या चर्चा, हे सगळं सुरू झालं की समजायचं निवडणूक जिवंत झाली. ठाकरे बंधूंच्या सभेनंतर नेमकं हेच घडताना दिसतंय. अचानक लोक बोलू लागलेत, मतदार विचार करू लागलाय आणि यावेळी काय होईल हा प्रश्न पुन्हा ऐकू येऊ लागलाय. फडणवीसांनी संपूर्ण निवडणूक आपल्या हातात घेतली आहे हे वास्तव आहे, पण निवडणूक हातात असणं आणि निवडणूक जिंकणं यात फरक असतो. निवडणूक जिंकण्यासाठी शेवटच्या क्षणी वातावरण आपल्या बाजूने असणं गरजेचं असतं आणि ते वातावरण जर विरोधकांच्या बाजूने फिरायला लागलं तर कितीही मजबूत यंत्रणा असली तरीही ती अडचणीत येऊ शकते. ठाकरे बंधूंची ही सभा म्हणजे भाजपाच्या त्या आत्मविश्वासाला पहिली ठेच मानली जाते. आता प्रश्न असा आहे की ही फक्त एक सभा होती की मालिकेची सुरुवात? कारण एका सभेनं वातावरण तयार होतं, पण ते टिकवण्यासाठी सातत्य लागतं. पुढच्या चार दिवसातच ठाकरे बंधू हे वातावरण जिवंत ठेवू शकतात का? सामान्य मतदाराला मतदानासाठी बाहेर काढू शकतात का? आणि या भावनेला प्रत्यक्ष मतांमध्ये रूपांतर करू शकतात का? यावर सर्व अवलंबून आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कालच्या सभेनं मुंबईच्या निवडणुकीत प्रांत फुंकला आहे. राजकारणात अनेकदा असं होतं की निकालाच्या आधीच काही क्षण इतिहास घडवतात. ती सभा त्यातली एक ठरेल की नाही हे निकालच सांगतील. पण आता तरी एवढं स्पष्ट आहे की ठाकरे संपलेत ही गोष्ट सांगणं आता इतकं सोपं राहिलेलं नाही. मुंबईचं गणित हललंय आणि हललेलं गणित कधी कुणाच्या बाजूने जाईल हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येत नाही. आणि म्हणूनच ती सभा केवळ एक राजकीय कार्यक्रम नव्हता, तर मुंबईच्या निवडणुकीला खरी सुरुवात देणारा क्षण होता. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी थेट वास्तव या आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.